मी फोटो घ्या. बघा मम्मी.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आज रविवार, आठ दिवस झाले गावी सासरवाडीला आलो होतो.
दहा दिवस पनीरचं असेल ते काय.
आज पुन्हा मी निघालोय.
हा.
हे बघा सगळे. स्वराज बाय कर मम्मीला.
बाय.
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 मावशी आहे त्याची.
Bye bye.
Mummy कुठे आहे?
हॅलो दे.
हे बघा.
इकडे बघ, इकडे बघ.
बाय.
बाय. जा व्यवस्थित हा. हो.
स्वराजचा काका कुठे आहे?
स्वराजचा काका तिकडे.
हा, बाय बाय.
इकडे इकडे या.
इकडे येऊ. हा, चला
हे बघा,
फोटो काढतोय.
बाय.
बाय.
Bye bye bye.
ए, ये बोलू.
मी हाय.
आमच्या ला- हे केलं चालू.
बाय.
बाय बाय.
आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ असेच कंटिन्यू बघा.
अरे फोटो मध्ये आहे ना. हो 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 हो.
तुम्ही केलं का चालू का मी असेच बोलू?
नाही नाही, चालू आहे चालू आहे.
एक फोटो घ्या, फोटो.
चालू आहे, चालू आहे.
एक फोटो घ्या ना.
चला भेटूया, गणपतीला येणार आहे पुन्हा,
भेटूया.
बाय.
तेव्हा भेटूया.
हो साहेब.
चला बाय.
अगं मी साडी पण.
मित्रांनो, फायनली आपण माझ्या सासरवाडीचा निघालो. दोन दिवस राहिलो. आता परत मी माझ्या गावी चाललोय. माझ्या गावी जाणार आणि उद्या मुंबईला निघणार आहे. आणि आज काय आता खूप दिवस राहिलो गावी. खूप दिवस म्हणजे सहा दिवस झाले मला, सात दिवस. दिवस कसे गेले काय समजले नाही. पण आता मुंबईला जायचा दिवस आलाय ना, एवढं जीवावर आलंय ना, असं वाटतं की गावावरून निघावंच नाही. पण काय करणार, आपली नोकरी धंदा काम धंदा तिकडेच आहे. बघा, आम्ही काल ज्या रस्त्याने आलो त्या रस्त्याने परत चाललेलो आहे. हा बघा, हा घाट आहे. हा चढणार आणि परत खाली उतरणार.
त्याचा आवाज त्याचा आवाज येतो. हेच आहे ना पुढ्याच आहे.
हा कुड्याचीच फुलं आहेत. हे बघा, रानातली भाजी, कुड्याची फुलं तुम्हाला माहीत असतील. हा वाकव झाड तो. हा दोन्ही हाताने खेच, दोन्ही हाताने खेच.
माझ्याकडे दे, मी घेते.
हा खेच खेच. हा वाकव त्याला,
हो, वरती वरती वरती.
काठी घे. हे बघ, कुड्या कुड्याची भाजी काढतात, कुड्याची भाजी.
सगळं मस्त आहे. बघू दे. हे बघा फुलं.
या फुलांची भाजी असते. वाकव खाली, वाकव वाकव, पुढे पकडून पकडून. हा
ठीक येते ना याला. हे असतील सर.
पुढे पकड, पुढे पकड, पुढे पकड अजून, वरती पकड अजून, वरती पकड अजून.
तनु पडशील सावकाश.
हा
मी काढेपर्यंत मी फुलं काढते तोपर्यंत.
घे अजून वरती घे.
ठेवू खाली, नंतर घे.
हे बघा, हिने काढलेत फुलं. ह्याची भाजी बनवतात.
हे स्वराज, थांब थांब थांब. पप्पा व्यवस्थित, पप्पानेच काढले असते.
हे वरती पण आहेत भरपूर. ह्याची भाजी खूप छान लागते, रानातली भाजी आहे. ते मम्मीच्या हातात दे, मम्मीच्या हातात दे, मग मम्मी खेचेल खाली.
हे बघ, फांदी दे माझ्याकडे, फांदी माझ्याकडे दे, मी ओढते. अगं ही
बघा भाजी जमा करतायत, खूप टेस्टी असते भाजी.
थोडी भेटली. अहो तिथे भरपूर आहेत वरती, पण हात नाही पोहोचत.
तो झा झाडी वेलीने बांधलाय त्याला ना तो झाड, त्यामुळे
वरती खूप आहेत.
वेल लागले त्याला. हे बघा मगाशी तिकडे थांबले, आता इथे आंबे पिक्के दिसले. हे बघा हे दोन भेटले. भाजी पण आहे तिकडे, तर भाभीसाठी थांबलेत. ती बघा पुढे चढली, ती बघा भाजी काढायला. पण भाजी खूप टेस्टी लागते ती. ही बघा फुलं आहेत, फुलांची असते, कुड्याची फुलं म्हणतात त्याला. चांगली भाजी होते.
मित्रांनो, आता आम्ही काल आम्ही जेव्हा वरती जात होतो माझ्या आजीकडे तेव्हा आम्ही घाट चढून जात होतो.
वेगवेगळे काढा.
तर आता आम्ही खाली जातो, तर आम्ही आता घाट उतरतोय. तर बघा
बघा इथून पण दिसत.
असं इथून असं टर्न मारायचं, मोठासा टर्न आहे.
हा बघ. बघा आता उतरतोय. स्लाइड आहे, स्लाइड.
आता लेफ्ट साईडला एक आहे.
काय डोळे दिसतात.
आपण खाली उतरतोय बघा. टोटली गाडी न्यूट्रलला ठेवले. वाकडा वाकडा वाकडा. मांडू बाबाच्या आईकडे मामाकडे जायला रस्ता.
गवाडी.
हा आवळा कुंभारडा.
मित्रांनो, आता मी फायनली घाट रस्ता सोडलेला आहे. आता आम्ही खा संपला आणि आता आम्ही आमच्या रोडला लागलेलो आहे गावाला जायच्या.
संपला संपला घाट. हे बघा महाड लाटवण मंडणगड एस टी
आणि लाल परी. इथून आता थोडीशी शॉपिंग करू, मग गावाला जाऊ. मग चला बाय. बघा गाडी महाड बोरिवली आंबावडा गाडी येईल,
सागर आंबावडा गाडी आमच्या गावात ना आले.
आमच्या गावातून आलेली आहे.
हे बघा यांनी परत हिनी गाडी थांबवली. तिला वाटेत पुन्हा फुलं दिसली. ती बघा तिकडं कुठे गेले जंगलात. ती बघा झाडाखाली, ती बघा ती सफेद फुलं आहेत ना, तीच खायला चांगली लागतात भाजी बनवून. हो बघा कुठे वरती गेलाय. हो बघा इथं डुक्कर लपलाय.
तिकडे जमा कर आणि मग ये घेऊन. मला काहीतरी पिशवी तर दे.
अरे हातात जमा कर ना एका हातात.
एक साईडला जमा करून ठेव आणि मग जमा इकडे मला बोलव.
हे बघ वरती पण आहेत सोनू त्या झाडाला. हा या झाडाला फुलं आहेत सफेद सफेद. हाय का रे?
ये ना, ये.
वाट असेल तिथनच जा.
आहे बघ.
वरती आहेत का अजून? तिकडे हे बघ इथे आहेत ना, हे बघ तिथे आहेत, दिसत आहेत. भरपूर भेटली ना, पिशवी भरली ना.
इथे पण आहे खाली.
ते नाही निघणार, ते लय लांब आहे, खाली पडाल. ए सावकाश ये,
सोनू हे बघ इकडे सोनू.
जा जा जा. ती बघ हावरी हावरी चालले बघ.
पाऊस येतोय, पाऊस.
बघ कुठे गेली बघा.
इथेच आहे, एवढीच जायची.
कुठं येशील, इथून येतोय की तिकडून येतोय? पहिली ती फुलं ठेव तिथे आणि मग उतर, मग खाली घे. बघा किती जमा केली.
खाली काहीतरी वेगळंच आहे, एवढी नाही. ती वायर बंद आहे ना.
बंद आहे बंद आहे, उतर. अच्छा बाय. पडलेली फुलं पण घ्या.
पकडा ना, हो पकडा ना.
ही बघा, ही फुलं असतात. याची भाजी खूप छान छान होते. किती आणलेत बघा. हे बघा, हिने किती आणले. सावकाशी थोबाड फुटेल.
बोला जरा, शिस्तीत बोला. ती येते, ती येते बरोबर.
अरे तू जाऊन ये, तू पडशील, ती उतरेल. बघा,
थोबड पडवलं काय येडी आहे का?
घे घे ती फुलं. ही बघा, हिने किती आणलेत.
धर. ती अर्धी ना पिशवी दुसरी काढला पाहिजे टाकायची.
ठेव ठेव खाली, ठेव खाली. भरपूर झाले.
भरपूर भेटले. हातात जरा थांबा थांबा जरा, नंतर द्या.
चल जायचं का? हे दे.
पिशवीत वेगळी कर.
एक काम कर, हे पाण्याने नाही जाणार, मातीने माती चोळ हाताला.
पाऊस पडतोय. पाच सहा दिवसानंतर पाऊस चालू झालाय. आम्ही आलो रविवारी गेल्या, रविवार सोमवार मग तीन दिवस पडल्यानंतर पाऊस
ह्यात टाका आधी. तिथे कपड्यांना लागतं ना
कशाला त्यात टाकते, राहू दे ना.
गायब झाला. आज बघा आलाय,
अशीच पिशवी करा ना. थांबा,
चांगला आहे. आम्हाला येताना welcome केला आणि उद्या आम्ही जाणार आहे, त्यामुळे आम्हाला जाताना पण गुड बाय करेल वाटतं. ओके चला.
मित्रांनो, आम्ही आता विरेन विनेरला आलोय. तर इथे आम्ही मिरच्या दिलेल्या. पहिलं तुम्हाला पहिलं पप्पांनी सांगितलंच असेल.
किती आहे ते?
हे बघा की मिरच्यांचे दळण आहे,
देते देते.
का फोटो काढतो?
फोटो काढतोय, दाखवतोय.
ही चक्की आहे.
ही चक्की आहे. एकशे तीस ना? किती गेल्या बोला?
पप्पांनी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं असेल, आता मागे जी व्हिडिओ केली त्यात की म्हणजे कुर्ल्याची व्हिडिओ, जेव्हा ते कुर्ल्याला जात होते तेव्हा की त्यांना दळण द्यायचं आहे चक्कीचं, सॉरी मिरच्यांचं दळण द्यायचं आहे. त्यामुळे आता तुम्हाला दाखवलं दळण तिकडे होतं. तर बाय मित्रांनो, आता आम्ही पप्पांच्या मावशीकडून निघालो आहे. ते ते त्यांचं दुकान आहे किराणाचं बघा, श्री झोलाई देवी जनरल स्टोअर्स.
लागलं.
आणि इथे झोलाईचं मंदिर आहे बघ,
आणि हे झोलाई देवीचं मंदिर आहे.
काम चालू आहे बघा ते.
आतमध्ये काम चालू आहे. हे पूर्ण ते पूर्ण तिथे बाहेरच आहे. ते आतलं
मार्बलचं बनवत आहे
पूर्ण पिलर मस्त मस्त डिझाईन दिली आहे. आणि आता पप्पा घेऊन जातात गाडी आमच्या गावाला.
आम्ही चाललोय
आता चला चला चलो.
मित्रांनो. आता आम्ही आलोय आमच्या गावात. तुम्हाला मी माझ्या गावाच्या बद्दल माहिती काही सांगितलीच नाही. स्वराज वडापाव घेतले का?
हम्म घेतले. खातोय.
आमच्या गावाची तुम्हाला शाळा दाखवलीच नाही.
हा इथे चालू आहे. आमच्या गावाची शाळा तुम्हाला दाखवलीच नाही. ही बघा, ही पाचवी ते दहावी शाळा आहे.
ते नाही.
बघा, ही बोर्ड दाखव, सैनिक विकास. बघा, ही शाळा आहे. या शाळेमध्ये शिकलेली मोठे मोठे सुभेदार, मेजर, कॅप्टन झालेले आहेत आर्मी मध्ये, पोलीस मध्ये पण मोठमोठ्या खात्यावरती आहेत. गावाचा इतिहास खूप मोठा आहे. आमच्या गावामध्ये बाले किल्ल्याचा एक टोक आहे, बाले किल्ला म्हणून एक स्पॉट आहे. जुनी लोक म्हणतात की शिवाजी महाराज तिकडे म्हणजे घोडे वगैरे यायचे त्या साईडला. बाले किल्ला पण दाखवेल आपण, काय चढता येणार नाही मला एवढा वरती, पण तिथे आहे तो स्पॉट मी तुम्हाला दाखवेल.
पळाला, पळाला.
दिसला का मित्रांनो इंडियन इग्वाना? झूम कर त्याला, झूम कर.
ते आहे ते. जरा ते बघ तिथे.
हा बघा इग्वाना इंडियन. लांब आहे खूप, रस्त्यावरतीच होता पण पळाला तो गाडीचा आवाज ऐकून. मित्रांनो, इथे आमच्या शाळा गावातला दवाखाना आहे, म्हणजे शासकीय. इथे ग्रामपंचायत आहे. हे नवीन बांधकाम, जुनी होती तोडली, आता नवीन चालू आहे बांधकाम. आणि त्याच्या बाजूलाच पहिली ते चौथी शाळा आहे. पण गावी आता शिकायला कोण नाही, एकच मुलगा आहे पहिली ते चौथी मध्ये शिकायला. तिघ जण होते, त्यातले दोघ जण पुण्याला जाणार आहेत. आता एकच मुलगा पहिली ते चौथी शाळेत शिकायला, कारण ज्या जो तो आपल्या मुलांना मुंबई पुण्याला शिकायला घेऊन जातो, त्यामुळे शाळेचं काय भवितव्य नाही आहे गावातल्या शाळेचं. बघ कलमी आंब्याची बाग. मित्रांनो, हे आमच्या गावचं कुळदेवत आहे काळभैरव मंदिर. पाय पडा आलो, गावी आलो की भेट द्यायला येतोच.
काढतो थांब. गावी आलो की मंदिराला भेट देऊनच जातो देवाला, कारण खूप जागृत देवस्थान आहे. हे बघा, काळभैरव, रवळनाथ, हा तांदूळ आहेत ना,
जेवण ठेवले.
काळभैरव, रवळनाथ, जननी जोगेश्वरी, पद्मावती, खूप जागृत देवस्थान आहे. हे नारळ आण चल.
स्टार्ट.
आणि सोन्याचा गोला तुला ठेवला कधी पेढे नाही आणले, चुकलो. पुढच्या वेळी येताना नक्की घेऊन ये. हर हर
महादेव
भैरी पद्मावतीच्या नावाने.
चांग भलं.
सोनू, कुठले घे तांदूळ?
हे आमचे देव आहेत.
किती तांदूळ आहेत? धर. तांदूळ.
तांदूळ टाका तुम्ही. हे देवळासाठी देणग्या देणाऱ्यांची नावं आहेत. एकदम शांत मस्त. महादेवाच्या मंदिरात जाऊया ना. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर बम बम. हे देवा सांभाळ, असाच पाठीशी उभा राहा.
मंदिर बघा किती छान आहे. ते मारुतीचं मंदिर आहे.
पाणी थंड आहे तरी. हो, हात लावलं ना तरी पुढे जाते बघ.
ही बालवाडी आहे शाळे गावाची.
आणि बघून जा.
आणि इथे इथे तुम्हाला दोन स्तंभ दिसतील. आमच्या गावातली माणसं एकशे अकरा माणसं मेली होती पहिल्या वर्ल्ड वॉरमध्ये, त्यांच्या ह्याच्यासाठी आहे. आणि सेकंड आहे ते वीर मनोज पवार, आपलं लडाखमध्ये, भारत पाकिस्तान जम्मू काश्मीरला,
मला दे आंबे.
लाल पिंजर नाही आणले.
त्याच्या नावाचं स्मारक आहे. आमच्या गावात बहुतेक
बस.
बस झालं.
फौजी आंबावडे सैनिक संघटना.
आणि संघटना. हम्म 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 चला मित्रांनो, हा बघा हा नवीन रस्ता तुम्हाला बोललो होत ना, पोलादपूरसाठी चालू करतायत. या डोंगराच्या पाठीमागेच पोलादपूर आहे. म्हणजे आम्हाला आता पोलादपूरला जायचं म्हणजे काय महाडला जायची गरज नाही लागणार, आमच्या गावातनंच इथून जाऊ शकतो. पुढच्या वर्षापर्यंत होईल चालू. पण रस्ते बनवत आहेत, पण पूर्ण जंगलाची वाट आहे बघा, कटिंग झाडं कटिंग सगळी होऊन जात आहेत. विकास होतोय पण पर्यावरणाचा नुकसान होऊन जाते. आंब्याची झाडं, जांभळ्याची झाडं सगळे.
होय.
ठीक आहे, पुढच्या वर्षी नक्की तुम्हाला पोलादपूरला घेऊन जाईल या रस्त्याने. आणि झालं तर कशेडी घाट पण फिरून येऊया आपण. गणपतीमध्ये तर येणारच आहे मी. ओके, फायनली मित्रांनो घरी पोचलो, माझ्या घरी गावी.
बाकी काय, आज काय पॅकिंग करायची, उद्या सकाळी सहा वाजता निघायचं आहे. चला भेटूया आज, बाय.
कामावर बिमावर जातो गाडी घेऊन, त्याच्या पाठीशी उभी राहा. आणि स्वराज, स्वराजला चांगल्या टक्क्यांनी पास होऊ दे. आता स्वराज पास झालाच ना, आता पास झाला, ह्याच्या पुढे अजून दहावीला जाईपर्यंत चांगला त्याला शिकू दे आणि त्याला चांगल्या मार्काने पास होऊ दे.
हो.
आणि तुला सोन्याचा गोळा ठेवला आहे, तो आपला मान्य करून घे.
हर हर महादेव.
टाक हे फुलं टाका.
हा, टाक असं.
फायदा त्यावेळेस तू नाहीस तो काय आता मधी होलीला नाहीस काय नाही.
ए साळूबाई भवानी, अशीच काळजी घे रे.
सही धर.
स्वराज काय मग बाकी?
काय नाही.
मुंबई पुण्यात ये की आत्याकडं
हो.
हा, येईल तेव्हा.
ये. कोण आहे?
देवाच्या पाया पडायला गेलो होतो, आमचं कुळदैवत.
गेले होते का?
व्हिडिओ काढलाच मी तुम्हाला. आपला पाय बरा व्हावा म्हणून देवाला बोललो होतो. आणि भेटीचा नारळ आल्यावर द्यायला लागतो. जेव्हा जेव्हा येतो तेव्हा देवाला भेटून भेटीचा नारळ देतो.
काय सृष्टी, मम्मीचा फोन आलेला का?
तेच गेलो होतो द्यायला. आणि तुम्हाला भाजी दाखवतो. आता आम्ही रानातनं काढलेली, येता येता
मम्मी आला होता फोन. अहो, तुम्ही फोन करताय, आम्ही परत लावतो तर फोन लागत नाही.
केवढी काढलेली ना केवढी झाली बघा.
काय बोलायचं आहे?
ती तिकडे काय सृष्टी,
ही बघा भाजी,
ही आम्ही भाजी आणली, रस्त्यात भेटली आम्हाला पुड्याची भाजी. आई, भरपूर आहे ना भाजी?
कुठं आहे?
भरपूर भेटली ना.
भरपूर आहे, भरपूर आहे.
सुकून कमी होईल पण ती
हा, चुकून कमी होईल.
स्वराजने आम्ही स्वराजने आम्हाला रस्त्यात भेटली तरी काढत होतो.
काढून घेतली.
भरपूर होती अजून
व्हिडिओ काढले त्याचे. भरपूर होती, पण काय काय तिथे नाही झालं अशा ठिकाणी होती, पडून बिडून म्हणून जेवढी मिळाली तेवढी.
हा नाही. अगो ते
भाजी, खूप टेस्टी भरपूर लागते.
ते ह्यात ना,
हे उद्या न्यायला फणस काढले, हे बघा.
अं, तुम्हाला नाही माहित आपलं.
बाबा ऍक्टिंग कर.
फायनली मित्रांनो उद्या मी निघणार आहे. सामान बघा किती आहे सामान, रिक्षामध्ये सामान बघा किती घेऊन जायचं आहे. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा, बाहेर एक फणसाची गोणी आहे सात, आणि आमच्या दोन बॅगा आठ नऊ. बघूया कसं काय सामान बसतोय. उद्या सकाळी भेटतो आणि ही व्हिडिओ इथेच संपवतो, कारण उद्या सकाळी लवकर निघायचं आहे. Okay bye. आणि व्हिडिओ आवडला तर खरंच लाईक शेअर सबस्क्राईब करा. Good night.